Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार शारदीय नवरात्री हत्तीवरती सवार होऊन येत असून त्याचा पूजा मुहूर्त, पूजा साहित्य व पूजा विधी काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून शारदीय नवरात्री सुरू होत आहे. यावर्षी दहा दिवस नवरात्री आहे. नवरात्रीचे दिवस वाढणे व श्राद्धाचे दिवस कमी होणे हे शुभ मानले जाते. यावर्षी श्राद्ध कमी दिवस व नवरात्रीचे दिवस वाढणार आहेत, म्हणूनच यावर्षी दहा दिवस नवरात्री आहे. शारदीय नवरात्री बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारपासून सुरू होत असून दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दसरा हा सण आहे. यावर्षी दहा दिवस माता दुर्गा हत्तीवरती विराजमान होऊन धर्तीवरती येत आहे. जेव्हा माता दुर्गा हत्तीवर विराजमान होऊन येत असेल तेव्हा ते खूप शुभ मानले जाते. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी चार वेळा नवरात्री येते. त्यामधील दोन नवरात्री ह्या गुप्त असतात व दोन प्रमुख नवरात्री, एक म्हणजे चैत्र नवरात्री व दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री होय. गुप्त नवरात्री ही तंत्र मंत्र व साधना करण्यासाठी अत्यंत शुभ मानली जाते व चैत्र नवरात्री व शारदीय नवरात्री मुख्य रूपामध्ये घरामध्ये बसवून साजरी केली जाते. अश्विन शारदीय नवरात्रीची सुरुवात अश्विन महिन्यातील शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथीला असते. ती संपूर्ण देशामध्ये धूमधडाक्यात श्रद्धापूर्वक साजरी केली जाते. नऊ दिवस माता दुर्गा नऊ रूपामध्ये येते व तिची विविध रूपामध्ये पूजा केली जाते. शारदीय नवरात्री ह्या वर्षी दहा दिवस आहे. अश्विन मासमधील शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रात्री एक वाजून तीस मिनिटांना आरंभ होत आहे. सूर्योदय तिथी अनुसार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवार नवरात्री प्रारंभ होत असून तीस सप्टेंबर मंगळवार रोजी दुर्गा अष्टमी व कन्यापूजन आहे व एक ऑक्टोबर रोजी महानवमीची पूजा आहे. कलशस्थापना शुभ मुहूर्त बावीस सप्टेंबर सोमवार सकाळी सहा वाजून नऊ मिनिटापासून ते आठ वाजून पंधरा मिनिटापर्यंत. दुसरा शुभ मुहूर्त आठ वाजून पंधरा मिनिटे ते दहा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटे ते बारा वाजून अडोतीस मिनिटापर्यंत.
नवरात्रीमध्ये माता दुर्गाची पूजा विशेष फलदायी आहे. नवरात्रीमध्ये माता दुर्गाच्या पूजेबरोबर कलश स्थापना करून जवसचे बी पेरले जाते. त्याचबरोबर अखंड ज्योत लावली जाते. श्री दुर्गा सप्तशती, श्री दुर्गा स्तुती, श्री दुर्गा चालिसा व अजून काही स्तोत्र माता दुर्गाची स्तुती करण्यासाठी म्हटले जातात. पूजा अर्चा केल्याने माता दुर्गा प्रसन्न होऊन भक्ताला धन, धान्य, लक्ष्मी, सुख, शांती प्रदान करते. शारदीय नवरात्री पूजा साहित्य. शारदीय नवरात्रीमध्ये माता दुर्गाची नऊ दिवस नऊ रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते. पूजा साहित्यामध्ये कुंकू, फूल, माता देवीची मूर्ती किंवा फोटो, पाण्याने भरलेला कलश, मातीचे भांडे, माती, जवस, लाल रंगाची ओढणी, लाल वस्त्र, मौली, नारळ, तांदूळ, पान, सुपारी, लवंग, इलायची, बत्तासे, कापूर, शृंगार साहित्य, दिवा, तुपाचा निरांजन, तूप, तेल, धूप, फळं, मिठाई व कलवा. शारदीय नवरात्री पूजा व कलश स्थापना विधी. सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. आपले संपूर्ण घर साफ करून घराच्या चौकटीवर आंब्याच्या पानाचे तोरण लावावे. पूजेची जागा स्वच्छ करून गंगाजल शिंपडून पवित्र करावी. मग त्या जागी चौरंग ठेवून माता दुर्गाची मूर्ती किंवा फोटो ठेवून श्री गणेश व माता दुर्गाचे नामस्मरण करावे. मग उत्तर पूर्व दिशेला कलश स्थापना करा. कलश स्थापना करण्यासाठी एका मातीचे भांडे घेऊन त्यामध्ये जवस बी पेरा. मग एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडे गंगाजल टाका. कलशाला कलवा बांधा व आंब्याची पाने त्यामध्ये ठेवा. मग त्यामध्ये अक्षता व सुपारी टाका. मग त्यावरती कलश ठेव कलशावरती एक चुनरी मौली बांधा व नारळ ठेवा. मग विधीपूर्वक दुर्गा माताची पूजा करा. दुर्गा सप्तशतीचे वाचन करा. विधीपूर्वक पूजा झाल्यानंतर माता दुर्गाची आरती म्हणून प्रसाद वाटा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.